नमस्कार मित्रांनो, सर्वांचं Shivkunj Trading युट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतोय. मित्रांनो बघा की निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये आज मार्केट साईडवेज होतं. साईडवेजमध्ये मोस्ट ऑफ लोकांनी लॉस घेतला असेल, पण आपल्या स्ट्रॅटजीने कसं वर्क केलं, मार्केटमध्ये काय झालं, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्याआधी आपल्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून या पुढे जे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ येतील ते तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. बघा की नॉर्मली बँक निफ्टीमध्ये आपण जी डेली सेटिंग करतो त्या सेटिंगवरती येथे सेल सिग्नल आलेला. सेल सिग्नल आल्यानंतर आपली या लेवलला आपली एंट्री होती, हा आपला इथे स्टॉप लॉस होता अराउंड, बरोबर. इथून या लेवलपर्यंत 1:3 किंवा 1:4 आपल्याला टार्गेट अचीव्ह झालेला. त्यानंतर मार्केटमध्ये तुम्ही जर बघितलं तर पूर्ण दिवस मार्केट काय साईडवेज आहे, पूर्ण दिवस काय मार्केट साईडवेज आहे, आपल्याला एक पण बाय सिग्नल आलेलं नाही. म्हणजे या ठिकाणी आपलं इथेच काय झालं की पूर्ण दिवस बँक निफ्टीमध्ये संपून गेला. त्यानंतर जर आपण बघितलं तर बँक निफ्टीमध्ये प्रिव्हियस डेला या ठिकाणी बघा की 9:15ला एक सेलची एंट्री आलेली, पण सेलची एंट्री कधी कन्सिडर झाली असती, याच्या लोला, लो क्रॉस झाला असता तर. आता या ठिकाणी बाय सिग्नल आहे, बाय सिग्नलने इथे एंट्री दिली, आपलं इथे टार्गेट हिट झालं. त्यानंतर सेलला इथे त्याचा लो ब्रेक झालेला नव्हता, त्याच्यामुळे सेलची पण एंट्री नव्हती. त्यानंतर बायची एंट्री, त्याचा हाय ब्रेक झालेला नव्हता, त्यामुळे बायची पण एंट्री कन्सिडर नव्हती. सेलची एंट्री इथे कन्सिडर झाली, इथून मार्केटमध्ये छोटंसं टार्गेट आलं. परत बायची एंट्री आली, मार्केटमध्ये एंट्रीच नव्हती. आणि 9:15च्या कॅन्डललाच इथे सेल सिग्नल आलेलं आणि 9:15च्या कॅन्डलला आपण एंट्री घेऊन नंतर इथे डाऊन साईडला प्रॉफिट बुक केलं. ओके, सिम्पल हे बँक निफ्टीवरती आज वर्क झालेलं मागील 2 दिवसामध्ये. आता आपण बघूया की निफ्टीमध्ये, आता निफ्टीमध्ये जर आपण बघितलं तर निफ्टीमध्ये बघा की मॉर्निंगला एक सेल सिग्नल आलेलं, हे सेल सिग्नल काय झालं, फेल झालं, कारण इथे कोणत्या जवळपास 3-4 कॅन्डलमध्ये ब्रेक आलेला नव्हता. त्यानंतर बाय सिग्नल पण काय झालं या ठिकाणी फेक झालं, कारण बाय सिग्नलला सुद्धा कुठल्याच कॅन्डलने अजूनपर्यंत ब्रेक केलेलं नाही, त्यामुळे हे दोन्ही एंट्री इथे फेल झाल्या. त्यानंतर तिसरी एंट्री पण सेलची आली आहे, पण त्याचा सुद्धा लो ब्रेक झालेला नाही. म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर आजच्या दिवसामध्ये आपल्याला एक पण ट्रेड आला नाही. मार्केट साईडवेज होतं, लोकांनी आपलं कॅपिटल लॉस करून घेतलं असेल, पण या ठिकाणी आपल्याला एंट्रीज नव्हती. आपण पूर्ण दिवस फक्त मार्केटमध्ये बघत बसलोय, समजलं. आता आपण थोडंसं बॅक टेस्ट करूया. बॅक टेस्ट म्हणजे की प्रिव्हियस डेज बघूया. बघा या ठिकाणी सेल एंट्री होती, प्रॉफिट, बाय एंट्री होती, एंट्री नव्हती. इथे सेल होती, इथे लॉस झाला असता, इथे लॉस, इथे टार्गेट, ओके सिंपल. आणि त्यानंतर इथे सुद्धा प्रॉफिट. म्हणजे जर आपण बघितलं मार्केटमध्ये तर आजच्या दिवसामध्ये आपल्याला ट्रेडच नाही आलेला.
आणि जी आपण स्कॅल्पिंग स्ट्रॅटजी यूज करतो ती अजून मी रिव्हील नाही केली आहे, पण त्या स्कॅल्पिंग स्ट्रॅटजीने आपल्याला छान आज प्रॉफिट दिलेलं. त्यामध्ये आपण नॉर्मली सिंपल 1 मिनिट टाइम फ्रेम यूज करतो. हे बघ, profit profit आणि याचा हाय ब्रेक झालेला नव्हता इथे. हे बघ, इथे बाय एंट्री होती, टार्गेट हिट. सिंपल. ही फक्त मी 10:30 पर्यंतच यूज करतो. याची पूर्ण इन्फॉर्मेशन मी हळूहळू जसं जसं आपण कम्युनिटी ग्रो होईल तसं तसं सगळ्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहोत. या स्ट्रॅटजीवरती सुद्धा आपण हळूहळू चर्चा करू. मार्केटमध्ये टार्गेट, प्रॉफिट आणि या सगळ्या गोष्टीविषयी आपण बघणार आहोत. हे बघा, सिंपल ना. म्हणजे मार्केटमध्ये जर आपण बघितलं तर इथे आपली एंट्री पडली, इथे एक्झिट, इथे बाय झालं, इथे एक्झिट. म्हणजे ही 10, 10:30 पर्यंतच यूज होते मार्केटमध्ये स्ट्रॅटजी. ही स्कॅल्पिंग आहे, आपण छोटा लॉस आणि मोठा प्रॉफिट या ठिकाणी अचीव्ह करतो. समजलं? अशा रीतीने आपण इझिली मार्केटमधून पैसा बनवू शकतो. आज आपला पैसा लॉस किंवा प्रॉफिट दोन्ही पण नाही, म्हणजे आज आपला न्यूट्रल डे गेलाय, ना लॉस झाला आपला कॅपिटल ना प्रॉफिटमध्ये आहे. ओके, अशा रीतीने आज आपण आपल्या स्ट्रॅटजीने मार्केटमध्ये नो लॉस नो प्रॉफिटमध्ये इझिली शांतपणे फक्त बँक निफ्टीवरती एक ट्रेड पडला असेल तो पण छोट्या प्रॉफिटमध्ये एक्झिट असेल. त्यानंतर आपल्याला एक पण दोन्ही ठिकाणी ट्रेड आलेला नाही.